पिंपळनेरमध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्साह, विविध कार्यक्रमांचे आयोजन. आज पंधरा ऑगस्ट पिंपळनेर शहरात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त शहरात विविध रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर आणि ध्वजारोहण समारंभाचे आयोजन करण्यात आले. पोलीस स्टेशनमध्ये ध्वजारोहण आणि मानवंदना. पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक एपीआय किरण बर्गे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली. राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूल आणि नगर परिषद राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एपीआय किरण बर्गे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रात्यक्षिके सादर केली आणि लहान मुलांनी महामानवांची वेशभूषा परिधान करून उपस्थितांची मने जिंकली. पिंपळनेर नगर परिषद येथे प्रशासकीय अधिकारी दीपक पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. गांधी चौकात सार्वजनिक कार्यक्रम ध्वजारोहणही एपीआय किरण बर्गे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते आणि रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. शिंपी समाजातर्फे रक्तदान शिबिर. शिंपी समाजातर्फे स्वातंत्र्य दिन आणि संत शिरोमणी संजीवनी समाधी सोहळ्याचे औचित्य साधून महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
शुभेच्छा देतो. आज स्वातंत्र्य वैराग्यमूर्ती कैवल्याचा पुतळा श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा सप्तशतकोत्तर सर्व मान्यवर व श्रोत्यांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. मैं उनको शब्द चढ़ाता हूँ, हिंद जिनकी जान था. आज माझ्याकडे फुलं नाहीत म्हणून मी माझे शब्द त्यांना अर्पित करतो. मैं उनको शब्द चढ़ाता हूँ, हिंद जिनकी जान था, नाम हिंदुस्तानी जिनका, मजहब हिंदुस्तान था. रक्त से रंगते थे धरती को, अरियों की ललकारों पर जय हिंद का नारा लिखा था जेलों की दीवारों पर. बदन पे बंधी थी बेड़ियां, दिल मगर आजाद था, और रक्त के अंतिम कतरे में भी भारत जिंदाबाद था, और रक्त के अंतिम कतरे में भी भारत जिंदाबाद था. अशा अनेक क्रांतिकारकांच्या बलिदानाने हे स्वातंत्र्य आपल्याला लाभले. परंतु तरीही आम्ही म्हणतो, दे दी हमें आजादी बिना खडक बिना ढाल. खरंच स्वातंत्र्य एवढं सोपं होतं का? नाही. हे स्वातंत्र्य फक्त चले जाओ म्हणून किंवा दोन कागदांवर सह्या करून मिळालेले नाही.
हे आपण तरुण पिढीने समजून घेणे गरजेचे आहे, कारण हा संघर्ष अठराशे सत्तावन्नच्या आधीपासून सुरू होता. अनेक तरुणांनी आपली तरुणाई पणाला लावली या लढ्यासाठी. म्हणूनच पुढे कवी अपूर्व शहा म्हणतात, कतरा कतरा खून दिया था, दी जवानी जुनून दिया था, खड़े अंग्रेज माने नहीं तो गोलियों से भून दिया था. गोरियों के गाल यांनी एकत्र येऊन यांना अशाच कठोर भाषेत उत्तर दिले पाहिजे. रावण नहीं हम बनने देंगे साधुओं के वेश में, अफजल नहीं पनपने देंगे अब्दुल कलाम के देश में. फौलादी हिंदुस्तान है, फौलादी हिंदुस्तान है ये, दुर्योधन की जांघ नहीं. फौलादी हिंदुस्तान है ये, दुर्योधन की जांघ नहीं. भगत सिंह के मिट्टी पर खालिस्तान की मांग नहीं, भगत सिंह की मिट्टी पर खालिस्तान की मांग नहीं. इतिहास पृष्ठ पर लिखे गए जो, इतिहास पृष्ठ पर लिखे गए जो, फिर वो पाप नहीं होंगे. सोलह पार मोहम्मद घोरी हरगिज माफ नहीं होंगे, सोलह पार मोहम्मद घोरी हरगिज माफ नहीं होंगे. रण विजय के बाद भी रण के, रण विजय के बाद भी रण के पथ नहीं हम छोड़ेंगे. कलिंग फतेह के बाद अशोका शस्त्र नहीं अब छोड़ेंगे, कलिंग फतेह के बाद अशोका शस्त्र नहीं.